झाला. नावाचं दादा नाही तर सर्वांगाने ते दादा म्हणून या महाराष्ट्रामध्ये परिचित होते. कामाचा माणूस, कामाला महत्त्व देणारा, अहोरात्र जनतेसाठी झटणारा, या महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे, या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये विकासाची गंगा पोचली पाहिजे, यासाठी तळमळीने झटणारा असा नेता, सकाळी 6 वाजेपासून आपल्या कामाची सुरुवात करणारा, या देशामध्ये एकमेव नेता असा होता जो सकाळी 6 वाजता जनतेला भेटायची अपॉइंटमेंट देतो, असा हा आपला लाडका नेता. दादा गेल्यामुळे या ठिकाणी सर्वच पक्षाच्या नेत्यांवरती, कार्यकर्त्यांवरती दुःखाचा डोंगर कोसळला. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. प्रत्येकाला असं वाटत होतं की आमच्या घरातला कोणीतरी आज माणूस निघून गेला. एवढी आत्मीयता या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जनतेच्या मनामध्ये निर्माण या दादांनी केली होती. आज आपण जामनेर तालुक्याच्या वतीने सर्व पक्षीय शोकसभेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी सर्वात प्रथम त्यांना शोकसंवेदना व्यक्त करण्यासाठी RPIचे अध्यक्ष बगंबू सोनवणे यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी बोलावं.
सकाळी 7 वाजता मुलाचा फोन आला. मी नाशिकला होतो दवाखान्यामध्ये ॲडमिट. 7 वाजता फोन आला की आजी दादा गेले. मला विश्वासच बसला नाही. जेव्हा TV on केला, TVवर बातमी पाहिली तर डोळ्यातून अश्रू निघायला लागले. खरोखर जनतेच्या हितासाठी दादागिरी करणारे अजितदादा हे आपल्यातून निघून गेले. फार मोठं दुःख या महाराष्ट्र राज्यावर झालेलं आहे. कारण महाराष्ट्राला पुढे नेण्याची ताकद या अजितदादामध्ये होते. परखड व्यक्तिमत्व होते, प्रशासनावर पकड होती. मला दादांबद्दल सांगायचं म्हटलं की मी 2 वेळेस दादांना भेटलो. एक वेळ पहिल्यांदा वेळेस जेव्हा दादांजवळ गेलो, दादांना सांगले, नमस्कार दादा, मी भगवान सोनवणे, RPI अध्यक्ष जामनेर. जोरात दादाने मला जय भीम घालला आणि आपली ओळख पहिले सांगायची म्हणे, अरे तुम्ही भाग्यवान आहे की तुम्ही बाबासाहेबांच्या समाजामध्ये जन्माला आले. म्हणून दादांनी माझे 2 कामं एकदम ताडका फडकी केले 0 मिनिटामध्ये. असे दादा सर्वसामान्यांच्या सर्वसामान्यांच्या कामात पडणारे, अहोरात्री झटणारे दादा आज आपल्यातून निघून गेले. पुरा महाराष्ट्र पोरका झाला. मित्रांनो, मागच्याच वेळेस दादांनी सांगितलं होतं आपल्या भाषणामध्ये की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या देशाची घटना कोणाचा बापाचा बाप बी आला तरी घटना बदलू देणार नाही, घटनेला कडे तिरप्या नजरेनं पाहू देणार नाही. असे दादा भाजपशी युती केली. भाजपशी युती केल्यानंतर संघाचं दरवर्षी नागपूरमध्ये मित्रपक्षाचं बौद्धिक मतात हे घ्यायचा कार्यक्रम असतो. अशा कार्यक्रमाला सुद्धा दादा गेले नाही. म्हणजे दादांनी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना एवढा पगडा होता की त्यांनी आपल्या विचाराशी कधीही तडजोड केली नाही. मित्रांनो, सांगायचं फक्त एवढंच की दादा जायला नको होते. पुरं महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे दादांमुळे. आज या ठिकाणी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो की दादांना सद्गती प्राप्त हो, हीच एवढी मी त्यांना श्रद्धांजली आदरांजली अर्पण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय हिंद.
आपल्यावर दादांना श्रद्धांजली वाहण्याचे योग येतील. म्हणजे परमेश्वराने हा खूप मोठा अन्याय केला आहे. दादाचं नेतृत्व म्हणजे खरं म्हणजे ते पूर्वीच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते. अतिशय धारदार नेतृत्व, प्रत्येक गोष्टीचा अनुभव असलेलं व्यक्तिमत्व. माझी प्रथम भेट दादांची अकलूजजवळ माडेगाव साखर कारखान्याच्या ठिकाणी मी गसाचा अध्यक्ष असताना, एक सहकारी संस्था गसाचं काम असताना आम्ही तिथे गेलो डेप्युटेशन घेऊन. दादांची भेटीची वेळ आम्ही घेतलेली होती. दादांना जेव्हा माहिती पडलं की आम्ही आलो आहेत, कार्यक्रम आटोपता बरोबर त्यांनी आम्हाला वेळ दिला, आमच्या बाबी समजून घेतल्या आणि दादांनी सांगितलं मंत्रालयात या. जेव्हा मंत्रालयात गेलो, प्रकाश दांडेगावकर राज्यमंत्री होते, त्यांनी फोन केला.
सुरुवात वक्तशीरपणा म्हणून ओळखली जाते. सकाळी 6 वाजल्यापासून त्यांच्या कामाची सुरुवात होते, लोकांना भेटण्याची सुरुवात होते आणि जे वेळेचे काटेकोरपणे पालन करायचे असे व्यक्तिमत्व आज वेळ चुकीची असताना आपल्या सर्वातून अवेळी निघून गेले. या गोष्टीचं खूप मोठं दुःख वाटतं. मी थोडक्यात एकच गोष्ट सांगेल, ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची 98 साली स्थापना झाली आणि साधारण 2000 ते 2001 साली कोल्हापूरला मी शिकत असताना RL ज्वेलरचं उद्घाटन होतं आणि त्यावेळेला जामनेर राष्ट्रवादी काँग्रेसचे मंडळी बाबूजींसकट त्या ठिकाणी उपस्थित होते. प्राध्यापक शरद पाटील सर होते, माझे काका होते, जावेद मुल्लाजी होते, भगवान पाटील होते आणि त्यावेळेला त्यांना भेटण्याचा पहिल्यांदा योग आला.
प्राध्यापक शरद पाटील सरांमुळे. आणि त्यावेळेला दादांना बोललो की मी इथं शिकायला आहे, तर दादांचं एक वाक्य होतं की इथं शिकायला आहे तर फक्त डॉक्टरकीच कर, या गोष्टीमध्ये जास्त भाग घेऊ नको. आणि खरंच काल परवाचं जर सुद्धा आपण अजितदादांचं भाषण बघितलं तर त्यांनी राजकारणाच्या माध्यमातून भाषणातून तरुणांना संदेश दिला की राजकारण खूप वंगाळ झालेलं आहे, तुम्ही मस्त शिका, आपल्या मुलाबाळांना शिकवा, निर्व्यसनी करा. इतकं चांगलं व्यक्तिमत्व राजकारणाच्या माध्यमातून दिशा देणारं दुसरं कुठलं नाही. आज हे व्यक्तिमत्व आपल्यातून हरवलं. मी दादांना वैयक्तिक माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, परिवाराच्या वतीने आणि इथं जमलेल्या सर्वांच्याच वतीने मी दादांना भावपूर्ण निरोपार्पण करतो. ओम शांती, ओम शांती.
तीच 27 तारीख, 28 तारीख हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय काळाचा दिवस. त्या दिवसाला आपल्या राज्याचं लाडकं नेतृत्व, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी कामाचा माणूस म्हणून परिचित असलेले, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता आणि ज्याचं कार्य, ज्याची दिनचर्या माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितले की सकाळी 6 पासून सुरू व्हायची, महाराष्ट्रभरातून आलेल्या साऱ्या जनतेचे कामाचा निपटारा करणारा सकाळच्या 7 वाजेपासून तर 9:30 पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या साऱ्या कार्यकर्त्यांच्या जनतेच्या प्रश्नाचं सोडवण्याच्या संदर्भातली भूमिका घेणारा असा एक नेता आज 28 तारखेला विमान दुर्घटनेतून आपण आपल्यातून निघून गेला. त्यांच्या जाण्यामुळं खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात.
इथे उपस्थित शोकाकुल बंधूंनो, खरं तर आज निशब्द झालो आहोत, आम्ही पोरके झालो दादा. आपण एवढा लवकर आम्हाला सोडून जाणार आम्हाला कधी वाटलं नव्हतं. काल दादांचं काटेवाडी या ठिकाणी अंतिम दर्शन घेतलं आणि या महाराष्ट्राने एक उमदा नेतृत्व आज हरपलं. महाराष्ट्राचं नाही तर देशाची फार मोठी हानी या दादांच्या माध्यमातून झाली आहे. दादाबद्दल सांगायला भरपूर आहे, 1-2 मिनिटात होणार नाही. एका वाक्यात सांगायचं झालं तर दादा खरंच आपण ह्या पद्धतीनं आम्हाला सोडणार असं कधी वाटलं नव्हतं. या गोष्टीचं दुःख तमाम महाराष्ट्रातील आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असणार आहे. आणि आपण दिलेली शिकवण ही घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे.
सर्व शोकाकुल बंधूंनो, फुले शाहू आंबेडकर या विचारांना गती देणारं असं एक व्यक्तिमत्व, सर्व राजकीय लोकांना हेवा वाटणारं असं व्यक्तिमत्व आज आपल्यातून हरवलेलं आहे. राजकीय दृष्टिकोनातून म्हटलं तर काही संघटनात्मक रचना असते, परंतु अजितदादा थेट खेड्यातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत नावानिशी ओळखणारं असं पारिवारिक व्यक्तिमत्व होतं, ते आपल्याला सोडून गेलं. परमेश्वर अजितदादांना योग्य योनी प्रदान करू अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
परवा अचानक मनाला चटका लावणारी घटना घडली. सकाळी TV बघत असताना समोर न्यूज आली आणि दादांच्या विमानाला अपघात झाला ही बातमी कळाली. मी लगेच भाऊंना फोन केला. भाऊंनी सांगितलं की दादा गेल्याचं. भाऊंनी लगेच तात्काळ सांगितलं आणि दादा संपूर्ण महाराष्ट्राला दुःखाच्या सागरात लोटून गेले. दादा जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्र हा पोरका झाला. मी माझ्या वतीनं तसेच जामनेर नगर परिषद तसेच आमच्या नगराध्यक्ष साधनाताई महाजन, सर्व सभापती तसेच नगरसेवक या सर्वांच्या वतीने मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
भाजप जिल्हाध्यक्ष चंद्रकांत
यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित सर्व पक्षीय पदाधिकारी, शोकाकुल बंधूंनो, दादा जाण्याने निश्चितच महाराष्ट्राची खूप मोठी हानी ही झालेली आहे. खरोखर असं चांगलं नेतृत्व, एक चांगला नेता आपण सगळ्यांनी गमावला आहे. या दुःखात आपण सगळे सहभागी आहोत. मी भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्ह्याच्या वतीने शोकसंवेदना व्यक्त करतो आणि दादांना श्रद्धांजली अर्पण करतो.
श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या सर्वपक्षीय शोकसभेत उपस्थित असलेले सर्व शोकाकुल बंधूंनो, खरं म्हणजे अतिशय वेळेचं काटेकोर बंधन पाळणाऱ्या दादांच्या बाबतीत नियतीने मात्र अवेळी साधलं आणि आपल्यातून ते निघून गेले. एक धाडसी नेतृत्व, स्पष्ट विचार आणि दमदार असं हे नेतृत्व आज आपल्यातून निघून गेलं. प्रत्येक विषयाची जाण, त्याच्यावर तांत्रिक माहिती घेण्याची निर्णय क्षमता आणि सर्वसामान्यांच्या भल्यासाठी झटणारं हे दमदार नेतृत्व आज आपल्यातून निघून गेलं. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जरी त्यांनी आपलं वाटचाल सुरू केली तरी त्यांनी आपलं स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलं आणि त्यांच्या या जाण्यामुळे एक चांगला राजकारणातील मार्गदर्शक आणि चांगलं व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांचं हित पाहणारं असं व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. मी आपल्या सर्वांच्या वतीने तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
सर्व शोकाकुल बंधूंनो, 28 जानेवारी हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातील अतिशय काळा दिवस म्हणून याचा उल्लेख करता येईल अशा प्रकारचा दिवस. आपले नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांचा या दिवशी विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला आणि एक मोठं दुःख आपल्या सगळ्यांसाठी निश्चितपणे निर्माण झालं. मृत्यू हे जीवनातलं कटू सत्य आहे, शाश्वत सत्य आहे, न टाळता येणारी गोष्ट आहे. परंतु एखादी व्यक्ती की ज्यांच्या सर्व जबाबदाऱ्या शिल्लक असताना मृत्यू येणं ही अतिशय अवघड गोष्ट आहे. दादांच्या बाबतीत तेच झालं. त्यांच्या कुटुंबाच्या त्यांनी कधी पर्वा केली नाही, परंतु या महाराष्ट्राच्या विकासासाठी सर्वांगाने त्यांनी आपल्याला स्वतःला इथं वाहून घेतलं. आणि अशी व्यक्ती ज्यांनी या राज्याचं 6 वेळा उपमुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि या राज्याला दिशा देण्याचं काम आपल्या कामाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. दादांच्या स्वभावाचे अनेक पैलू आपल्याला सांगता येतील, पण ती वेळ नाही. खूप कार्यकर्त्यावर अगदी तळागाळातला कार्यकर्ता असला, सामान्य कार्यकर्ता असला तरी त्याच्याशी जवळीक कशी ठेवायची दादांकडून शिकायसारखं होतं. फटकाळ माणूस, बोलणारा माणूस दादांची ख्याती होती, परंतु तितक्याच अस्वाभाविकपणे, प्रेमाने ते कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते. एक मोठं दुःख आपल्या सगळ्यांसाठी झालेले. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं मी दादांचं हे जे दुःखद निधन झालेले त्याबद्दल या परिवारासाठी मी शुभेच्छा इथं मी यांना याच्यातून मार्ग काढण्याची ताकद परमेश्वर या परिवाराला तुम्हाला सगळ्यांना देवो एवढी अपेक्षा परमेश्वराकडे व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.